जुळे सोलापुरातील सौ जयश्री तानाजी बाबर यांच्या घरी गौराईसमोर श्रीकृष्ण लीला हा देखावा साकारण्यात आला होता.
गणेशोत्सवात विशेष मान असतो तो गौराईंचा. गौराईंच्या येण्यानं तीन दिवस घरोघरी आनंदाला उधाण आलेलं असतं. सध्या गौराईंसमोर विविध प्रकारचे देखावे सादर करण्याचं प्रमाणही वाढत आहे. सोलापुरातील जुळे सोलापूर भागातील रहिवासी सौ जयश्री तानाजी बाबर यांच्या घरी गौराईसमोर श्रीकृष्ण लीला हा हलता देखावा सादर करण्यात आला होता. झोपाळ्यावर श्रीकृष्ण बासरी वाजवत आहेत, त्यांच्या मागे राधा बसली आहे, आजूबाजूला गोपिका नाचत आहेत, बासरीचे मधुर स्वर कानी पडत आहेत. श्रीकृष्ण गोपिका यांच्या मागे सुंदर असा बगीचा देखील सजवण्यात आला होता. या देखाव्यानं गौराई देखील मोहून गेली असल्याचं भासत होतं. गौराईंच्या तिसऱ्या दिवशी हळदी कुंकवासाठी आलेल्या महिलाही हा देखावा पाहून आनंदित झाल्याचं दिसून आलं. यावेळी संपूर्ण बाबर कुटुंबीय उपस्थित होतं. सोलापुरातील कलाकार प्रवीण कदम यांनी हा देखावा सादर केला होता.